नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या विधानसभेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे, अंतिम टप्प्यात आहे आणि आज आपण बारामती विधानसभेच्या पळशी या गावामध्ये आहोत आणि येथील तरुणांना, नागरिकांना काय वाटतं हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. बारामती विधानसभेची निवडणूक लागली, आता अजितदादा विरुद्ध युगेंद्र पवार असा सामना होतोय, तर काय वाटतंय इथलं मतदान कसं होईल आणि साधारण पळशीचा कल कशा पद्धतीने आहे?
पळशीचा कल पाहता आता विकास पुरुष दादा पवार यांच्याकडे राहील असं वाटतंय मला. कारण दादांची कामं पाहिले तर बऱ्यापैकी झालेले कामं भरपूर झालेले आहेत. तसे ते युगेंद्र पवार हे नौके आहेत आणि नवीन आहेत, त्यांना अजून काही इथला अनुभव नाही आणि कामही त्यांचे काही झाले नाही. त्यामुळं 100% पळशीचं मतदान हे दादांना होईल.
त्यांना युगेंद्र दादांना आशीर्वाद तर साहेबांचा आहे.
साहेबांचा आशीर्वाद, साहेबांना काय दुसरं काय, बारामती तालुक्यात बरेच लोक होतेच की, साहेबांना बरं नाव गावला, दुसरे काय बारामती तालुक्यात बरेच घरे आहेत की.
मग ही लढत एकतर्फी होईल का घासून होईल? कसं वाटतं?
नाही, एकतर्फीच होणार. दादा येतील, एक 1.25 लाख मताने येतील दादा.
नमस्कार, बारामती विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये अजितदादा पवार विरुद्ध युगेंद्रदादा पवार असा बारामतीमध्ये सामना होतोय. तर काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने इथली निवडणूक होईल, बारामती तालुक्यात कसं वातावरण आहे आणि एकंदरीत तुम्हाला याबद्दल काय वाटतंय?
एकंदरीत खरं तर निवडणूक दादांसाठी एवढी सोपी निवडणूक झालेली आहे की येणाऱ्या म्हणजे झालेल्या लोकसभेची निवडणूक आणि आताच्या विधानसभेची निवडणूक यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण आता जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही बारामतीमध्ये तालुक्यामध्ये फिरत आहात, अगदी सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याच्या पोरांनी, अगदी गावातल्या महिलांनी, कष्टकरी महिलांनी, शोषित महिलांनी, लहान मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. म्हणजे निवडणूक ही फक्त आता दादांच्या हातामध्ये राहिलेली नाही, ही निवडणूक सामान्य सामान्य माणसामध्ये हातामध्ये घेतलेली. दादांचं एवढं उदो उदो प्रत्येक गावामध्ये चाललेलं आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक गावात आता या पळशी गावामध्ये घ्या, दादांनी एवढा मोठा निधी उपलब्ध करून दिला की जी काही देवळं असतील, रस्ता असतील, बंदर असतील, एवढा मोठा निधी दादांनी उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे बारक्या पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत फक्त दादाचीच चर्चा चालू आहे, बाकी दुसरं काय नाही. आणि 100% सांगतो तुम्हाला की दादा चांगल्या मताने बारामती तालुक्यातून या ठिकाणी विजयी होतील. कारण दादांनी जर बघितलं असेल तुम्ही की लाडक्या बहिणी योजना आणताना दादांनी किती वेळा तरी विचार केला की बुवा सामान्यातल्या सामान्य महिलेला बुवा 100 रुपयातून तिचं दवाखान्यात जाणं राहतं, तिला जर ताप आला तर तिला जवळजवळ 100 रुपये नसल्यामुळे तिला जाता येत नाही. दादांनी ही योजना 1,500 आणली, त्यामुळे त्या महिलेला त्याचा फायदा झाला. आज सामान्य शेतकऱ्यांना मला सांगा तुम्ही 7 HP पर्यंतची लाईट मोफत दिली, त्यामुळं या ठिकाणी शेतकरी वर्ग असेल, तुमच्या महिला असतील, एवढ्या दादांच्या वरती खुश आहेत आणि त्यांना माहिती आहे की बाबा अजून जरी दादा समजा आता निवडून आले, दादा मुख्यमंत्री होणार आहेत आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर अजूनही गोरगरिबांना दादाकडून मदत होईल, त्यामुळे दादांना प्रचंड मतांनी या ठिकाणी विजयी होणार आहे तालुक्यामध्ये.
बरं, आता युगेंद्र दादांसोबत शरद पवार साहेब आहेत.
आता हे बघा, युगेंद्र पवार साधी ग्रामपंचायत युगेंद्र पवारनी कधी लढवली नाही. ह्याच्या अगोदर युगेंद्र पवार कधी साध्या तुमच्या कुठल्या गावात आलेले नाहीत. मग फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जर गावामध्ये येत असतील तर लोक त्यांना ऍक्सेप्ट कशी करतील? बाबा युगेंद्र पवारचं काम काय की बाबा मी म्हणतो समजा आता निवडणूक लागली म्हणून समजा त्यांनी काय खर्च केला असेल किंवा काय केलं असेल, परंतु आताची परिस्थिती अशी आहे की तुम्ही युगेंद्र पवारांचं काम जर तुम्ही मला सांगा की बाबा कुठल्या गावामध्ये त्यांनी बाबा साध्या एखाद्याचं बाबा मेनपळावर हल्ला झाला तिथं मेनपळापाशी पोहोचल्यात किंवा एखादा बाबा एखादा साप चावला त्याला लस उपलब्ध करून दिली, काय युगेंद्र पवारचं काम काय? म्हणजे जे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं काम आहे ते फक्त माझ्या माझ्या एवढं सुद्धा काम त्या युगेंद्र पवारचं बारामती तालुक्यात नाही,
म्हणजे लोकसभेसारखी आता परिस्थिती राहील,
अजिबात नाही. एवढी निवडणूक सोपी तुम्ही आता फिरता, एवढी निवडणूक सोपी आहे दादांसाठी की 100% तुम्हाला सांगतो एवढी लोकांनी हातामध्ये निवडणूक घेतलेली. ही निवडणूक तुम्हाला सांगतो अजिबात कुठल्या पुढाऱ्याच्या ह्याच्यामध्ये हातात राहिली नाही. सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोरांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे.
मग ही लढत घासून होईल असं बोललं जात आहे विरोधक.
अजिबात नाही, बिलकुलही अजिबात नाही. एक तर्फी विजय दादांचा होणार आहे.
कितीच्या लीडने येतील अंदाज?
दादा माझ्या माहितीनुसार साधारणतः 1 लाखाच्या मताने दादा 80 ते 1 लाखाच्या फरकाने, कारण मी आतापर्यंत म्हणजे मी लय मोठाही सांगत नाही, परंतु आतापर्यंत जी काही 2019 निवडणूक झाली त्याच्या अगोदर निवडणूक झाली किती मताने येणार मी सांगितलं होतं आणि खरं तसंच झालं. मी 2019 दादाला सांगितलं महाराष्ट्रात तुम्ही 1 नंबर मताने निवडून येणार आणि तसंच झालं. आता सुद्धा सांगतो तुम्हाला 80 ते 1 लाख मतांनी दादा या ठिकाणी बारामती तालुक्यात निवडून येणार.
काय वाटतंय तुम्हाला बारामतीमध्ये जो सामना चालू आहे, म्हणजे विधानसभा लागली आणि अंतिम टप्प्यात आता प्रचार सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला?
खरं तर ही निवडणूक भावनिकतेची नसून विकास कामावरतीच, आदरणीय दादांनी केलेल्या विकासावरतीच हे मतदान जनतेच्या समोर जाऊन मागतायत आणि तो मुद्दा बरोबर आहे. जो काही विकास झालेला आतापर्यंतचा बारामतीमध्ये तो दादांनी जीवतून काम केलेला आहे. तिथं कुणाचाही ना नात्याचा, जातीचा, कोणत्याही समाजाचा दृष्टिकोन नजरेसमोर न ठेवता बारामतीचा सर्वांगीण विकास कसा होईल हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून अहोरात्र काम केलेला एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार आहेत. जर पळशीसारख्या ठिकाणी पाण्याची स्कीम असेल, तुमच्या जलजीवन मिशनची स्कीम असेल किंवा शाळा, जेवढा जेवढा काही विकास असेल तो दादांनी केलेला आहे. आणि विकासाचं एक मॉडेल महाराष्ट्रात नव्हे तर देशाला दिलेलं असून दादांनीच हे करू जाणं.
कितीचं लीड राहील असं वाटतंय तुम्हाला
आता मागच्यानुसार जर दादांच्या कामाचा आवाका बघितला तर 165 205 लीड होतं.
अंदाज?
परंतु एक लाखभर फरकाच्या मताने, मताधिक्याने आदरणीय दादा हे निवडून येतील.
काय एकतर्फी अजितदादा वनवे.
एकतर्फी म्हणजे कुणाच्या बाजूने?
अजितदादा वनवे.
होय. का बरं अजितदादाच का वाटतं?
कामच तसं आहे.
काय काम, थोडीफार कामं तरी सांगा.
काय काम म्हणजे सगळीच कामं झाली, जागाच नाही की नाही झालं म्हणाय कुठं. कामच 100% झाले सगळे.
कितीचं लीड राहील दादांना तरी अंदाज?
ह्यांनी सांगितल्याप्रमाणे 80 ते लाखाच्या वरतीच फिक्स.
किती? होय. तिथे पळशीमध्ये मतदान कशा पद्धतीने होईल, कसं होईल मतदान?
होणार ना, कारण आता कार्यकर्ते ऍक्टिव्ह आहेत, सरपंच आहेत, बूथ कमिटी आहे, हे सगळे आणि ह्यांनी सगळे घरोघर जाऊन 4-4 5-5 वेळा जशी ग्रामपंचायतीचं इलेक्शन असतं ना तसं हातात घेऊन काम केलेलं आहे.
मग
अगदी म्हाताऱ्या माणसापाशी 4-4 वेळा जाऊन समजून सांगून हे ते म्हणजे एकही मत वाया जाणार नाही अशा पद्धतीचं ह्यांनी काम केले. त्याच्यामुळे ह्यांना 100% यश येणार आहे सगळ्याला आम्हाला.
ठीक आहे.